हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा, आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण या साध्या सिंपल साडीपासून मस्त असा फुल घेरवाला 40 इंच छातीचा अम्ब्रेला ड्रेस शिवणार आहोत. अम्ब्रेला ड्रेस म्हटलं की जोड येतोच, पण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी एक ट्रिक सांगितलेली आहे की कितीही मोठा अम्ब्रेला ड्रेस असून द्या, तुम्हाला जोड लावायची गरज पडणार नाही. तर ती सिक्रेट फॉर्म्युला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. बनवायला सुद्धा खूप सोपं आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर चला मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे बघा, इथे मी 5 मीटर अस्तर घेतलेला आहे. तर हे अस्तर मी धुवून घेतलेलं आहे आणि आपल्या वरच्या पार्टसाठी जेवढं कापड लागणार आहे तेवढं अस्तरच्या एका साईडून मी कापड कट करून घेत आहे. तर आपला वरचा टॉप हा 15 इंचाचा आहे, तर आपण 16 इंचाची मार्किंग करायची आहे. तर हे बघा, अस्तरवरती मी 16 इंचाची मार्किंग केलेली आहे. तर हा 16 इंच मी घडीवरती मार्किंग केलेली आहे. तर टोटल आपण 32 इंचाचं कापड कट करायचं आहे. तर हे बघा, मी अशा पद्धतीने 32 इंचाचं कापड कट करून घेतलेलं आहे. तर हे कापड आता आपण 4 पदरी फोल्ड करायचं आहे आणि नंतर मग आता मेजरमेंट टाकायला सुरुवात करायची आहे. आपण अशा पद्धतीने कटिंग केल्यामुळे आपल्या अस्तरची सुद्धा बचत होते. आपण कोणत्याही कापडावरती कटिंग करताना विनाकारण वेस्ट करण्यापेक्षा थोडीशी घडी ॲडजस्ट करून कटिंग करायची आहे, म्हणजे आपल्या कापडाची सुद्धा बचत होते आणि तेच कापड आपल्याला नंतर कुठेही उपयोगी पडतं. तर तुम्ही बघू शकता मी कापडाची घडी कशा पद्धतीने घातलेली आहे. जेवढं आपल्या रुंदीची गरज आहे तेवढंच कापड मी फोल्ड केलेलं आहे, बाकीचं कापड तसंच पुढे शिल्लक राहिलेलं आहे. तर आपण 40 इंच छातीचा अम्ब्रेला ड्रेस कटिंग करत आहोत. तर इथे पाठीमागचा गळा डीप आहे, त्यामुळे मी 5 इंचाचा शोल्डर घेतलेला आहे आणि 5.5 इंच आपण मुंडा घ्यायचा आहे. आणि तयार वरचा पार्ट आपल्याला हा 15 इंच पाहिजे, त्यामुळे आपण 16 इंच घेतलेला आहे. तर आपली छाती 40 इंच आहे, तर 40चा चौथा भाग घ्यायचा आहे म्हणजे 10 इंच आणि त्यामध्ये 1.5 इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण 11.5 इंचाची मार्किंग करून घेतलेली आहे. तर मुंडा आपण 5.5 इंचावरती उतरवायचा आहे. तर मुंड्याचा आपण चौकोन बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता आपण कमरेचं माप टाकूयात. तर आपली ही कंबर 32 इंचाची आहे, तर 32 1/4 8 इंच होतो आणि त्यामध्ये 2.5 ते 3 इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण आपण या ड्रेसला टक्स मारणार आहोत, त्यामुळे मी 2.5 इंच जास्त घेतलेला आहे. तुम्हाला जर टक्स मारायचे नसतील तर तुम्ही 1.5 इंच घेतलं तरी चालेल, पण टक्समुळे आपली फिटिंग चांगली येते, त्यामुळे मी टक्स घेत आहे. आता आपण जी मुंड्याची मार्किंग केलेली होती त्या मार्किंगवरती मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे आणि शेप देऊन झाल्यानंतर आपण मुंडा मोजून बघायचा आहे की आपला मुंडा मापा एवढा आलेला आहे की नाही. जर तुमचा मापा एवढा येत नसेल तर थोडासा आपण मुंडा खाली अजून घ्यायचा आहे. जर तुमच्या मापापेक्षा मुंडा जास्त झाला तर तुम्ही मुंडा थोडासा वरती घ्यायचा आहे. तर आपला हा मापाप्रमाणे सेम झालेला आहे. तर मी आहे तसेच मार्किंग करून आता कट करून घेत आहे.
आता आपला हा वरचा पार्ट कट करून झालेला आहे. आता हे दोन्ही पार्ट वेगवेगळे करायचे आहेत आणि पुढच्या भागाला आपण थोडासा मुंड्याचा अजून शेप द्यायचा आहे. आता आपण खालचा घेर कसा कट करायचा हे बघूयात. जेवढी आपल्याला कापडाची उंची लागणार आहे तेवढेच कापडाची मी घडी घातलेली आहे. आता हे अस्तर असल्यामुळे अस्तर आपण 2-3 इंच कमीच घ्यायचं आहे. तर त्याच घडीची पुन्हा एक आपण अशा पद्धतीने त्रिकोणी घडी घालून घ्यायची आहे. म्हणजे आपले दोन्ही कोपऱ्यावरती 4 पदर तयार झालेले आहेत. तर आता आपण वरच्या पार्टचा कमरेचा भाग मोजून बघायचा आहे की आपलं अंतर किती आहे. तर आपलं अंतर हे 11 इंच आहे. तर आता आपण कापडावरती मापे टाकताना 10 इंचच टाकणार आहोत, कारण 1 इंचाचा आपला टक्स येणार आहे. तर बघा, त्रिकोणच्या कोपऱ्यापासून मी खाली 10-10 इंचाची अशी मार्किंग करून घेतलेली आहे आणि मार्किंग करून झाल्यानंतर सुद्धा ते अंतर मोजून बघितलं आहे की आपल्याला जेवढं अंतर पाहिजे तेवढं अंतर येत आहे की नाही. तर बघा, अंतर तेवढं येत आहे. तर आता आपण 10 इंचाच्या मार्किंगपासून जेवढी आपल्याला कापडाची उंची पाहिजे त्या उंचीची मार्किंग करायची आहे आणि पूर्ण आपण खालच्या साईडला सगळीकडे मार्किंग करायची आहे आणि तीच मार्किंग आता आपण कट करून घेऊयात. आपलं हे अस्तर असल्यामुळे आपण पूर्ण उंचीपेक्षा 2-3 इंच अस्तर कमीच कट करायचं आहे. अगोदर आपण वरचा 10 इंचाचा कोन कट करायचा आहे आणि नंतर मग खालचा कट करायचा आहे. तर आपली वरची घडी त्या अर्ध्यामध्ये संपलेली होती, तर आता खालच्या साईडला आपल्याला जोड लावायचा आहे. तर जे खाली शिल्लक राहिलेलं कापड आहे त्याच कापडाच्या वरती आपण जोड लावून घ्यायचा आहे किंवा अस्तरमधला दुसरा कापड घेऊन खालच्या साईडला आपल्याला 2 जोड द्यावे लागणार आहेत. तर आता आपलं अस्तर कटिंग करून झालेलं आहे. आता आपण साडी कटिंग करूयात. तर सगळ्यात अगोदर साडीमधला पदर मी कट करून साईडला करणार आहे, कारण या पदराला लाईन आहेत आणि त्या लाईन आपल्याला काही उपयोगी येणार नाहीत. इथे जर पदरावरती डिझाईन असते तर तिथे आपण वरचा भाग काढला असता, पण या लाईन असल्यामुळे आपण पदराचा वापर करणार नाही आहोत. साडीचा पदर कट करून झाल्यानंतर साडी अशा पद्धतीने डबल फोल्ड करायची आहे आणि पुन्हा आपण चौकोनी फोल्ड करायची आहे. आणि आपण मगाशी जो अस्तर कट करून ठेवलेला होता तो अस्तर याच्यावरती ठेवून अस्तरच्या मापाप्रमाणे आपण साडी कट करायची आहे. तर वरचा पार्ट कट करून झाल्यानंतर आता आपण बाही कट करणार आहोत. तर बाहीसाठी जेवढं कापड लागेल तेवढं आपण कट करून घेऊयात. तर राहिलेल्या कापडाचा आपण पूर्ण घेर बनवणार आहोत, पण घेर बनवायच्या अगोदर ह्या दोन्ही साईडच्या बॉर्डर आहेत त्या आपण कट करून घ्यायच्या आहेत. तर बघा, साडीची दोन्ही साईडची बॉर्डर आपण कट करून घेतलेली आहे आणि साडी डबल फोल्ड करून ठेवायची आहे. त्यानंतर आपण वरचा पार्ट घ्यायचा आहे आणि वरच्या पार्टचा आपण कमरेचा भाग किती आहे तो मोजायचा आहे. तर आपला कमरेचा भाग हा 11 इंच आहे, पण आपण टक्स मारणार आहोत त्यामध्ये आपला 1 इंच जाणार आहे. तर टोटल मेजरमेंट आपलं हे 10 इंच आलेलं आहे. तर आपण कोपऱ्यापासून खाली 10 इंचाची मार्किंग करणार आहोत.
कोपऱ्यातून वरच्या साईडला 10 इंचाची मार्किंग करून झाल्यानंतर 10 इंचाच्या मार्किंगपासून खाली जेवढी आपल्याला उंची लागणार आहे तेवढ्या उंचीची आपण मार्किंग करून घ्यायची आहे. म्हणजे आपली पूर्ण उंची आणि त्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घेऊन आपण अशा पद्धतीने मार्किंग करायची आहे. किंवा आपण 10 इंचापासून खाली अंतर किती आहे ते मोजायचं आहे आणि जेवढं अंतर आलेलं आहे तेवढं अंतर आपण पुढे सगळीकडे टाकायचं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण याला खाली बॉर्डर लावणार आहोत, त्यामुळे बॉर्डर आपण ह्या उंचीमधून मायनस करायची आहे. जेवढी आपली बॉर्डर असेल तेवढी बॉर्डर आपण ह्या उंचीमधून मायनस करायची आहे. आपण कोपऱ्यातून 10 इंचाची मार्किंग करून झाल्यानंतर जेवढी साडी शिल्लक राहिलेली होती तेवढी सगळी साडी आपण तरी अंदाजे 29 इंच उंची आपली झालेली आहे. आणि आपण वरचा भाग पुन्हा मोजून बघायचा आहे की आपल्याला 10 इंच पाहिजे होता तेवढा 10 इंच आहे की नाही. जर नसेल तर पुन्हा आपण थोडंफार ॲडजस्ट करू शकतो. आपण जी 10 इंचापासून खाली 29 इंचाची मार्किंग केलेली आहे ती मार्किंग आता आपण कट करून घेऊयात. आपण अम्ब्रेला ड्रेस म्हटलं की त्रिकोणी घडी घालतो, म्हणजे जशी आपण मागाशी अस्ताची घडी घातलो सेम त्याच पद्धतीने आपण घडी घालून कटिंग करतो. त्या पद्धतीने आपण कटिंग केलं तर आपल्याला जोड लावायला लागतो. त्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने अम्ब्रेला ड्रेसची कटिंग करायची आहे, म्हणजे कितीही मोठा अम्ब्रेला असला तरी त्याला जोड लावायची गरज पडत नाही. तर तुम्ही बघू शकता की आपला हा डबल घेर आहे तरीसुद्धा एवढा मोठा आहे, तरी आपल्याला कुठेही जोड लावायची गरज पडलेली नाही. आता ह्या व्हिडिओमध्ये मी स्टिचिंग दाखवत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, तर स्टिचिंगचा व्हिडिओ आपण पुढच्या भागात बघूयात. तर तुम्हाला कटिंगची पद्धत कशी वाटली, समजली की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून तुम्हाला शिलाई रिलेटेड कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा मला हक्काने कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर.